राजाला वाटलं जंगली लोकांनी नाचण्यापुरतच मर्यादित ठेवू, व्यापार त्यांच्यासाठी नाही, पण हे त्यांच्यावर लादलेलं बंधन होतं. आणि व्यापाऱ्याला वाटलं शेतकऱ्याला फक्त पिकवण्यापुरतच मर्यादित ठेवू, विकणं यांचं काम नाही, हेही एक लादलेलंच बंधन आहे. राम राम भावांनो, आज मी तुम्हाला अशाच एका बंधनाबद्दल सांगणार आहे ज्याने तुम्हाला व्यवसाय करण्यापासून रोखून धरलंय. कांतारा सिनेमा आपण सगळ्यांनी बघितला, पण त्यातून जो बिझनेसचा धडा मिळतो तो आज मी तुम्हाला सांगणार आहे. आणि हा धडा तुमची व्यवसायाकडे बघण्याची नजर कायमची बदलून टाकेल. आपल्याला व्यवसायाची भीती का वाटते? आपण व्यापार करायला का घाबरतो? कारण कांतारामधल्या त्या लोकांसारखंच आपल्याला एक मानसिक पिंजऱ्यामध्ये ठेवलं गेलंय. त्या राजाने त्या लोकांना सांगितलं, तुम्ही जंगलाचे रक्षक, तुमचं काम फक्त नाचणं आणि सेवा करणं, व्यापार करणं, मालक होणं तुमचं काम नाही. पिढ्यान पिढ्या त्यांच्या डोक्यात तेच भरवलं गेलं. आपल्यासोबत काय वेगळं झालं हो? आपल्यालाही पिढ्यानपिढ्या हेच शिकवलं गेलं, बाळा चांगलं शिक, चांगली नोकरी कर, शेतकऱ्या तुझं काम फक्त कष्ट करणं आहे, मातीत राबणं आहे, व्यवसाय करणं आपलं काम नाही, त्यात खूप रिस्क आहे, आपण बुडून जाऊ, बरोबर ना? परिणाम काय होतो? कांतारामध्ये तो राजा त्या लोकांची जमीन हडपतो आणि खऱ्या आयुष्यात तो व्यापारी एसी मध्ये बसून शेतकऱ्याच्या मालाचे लाखो रुपये कमवतो आणि आपला अन्नदाता माती खाऊन कर्जबाजारी होऊन रस्त्यावर येतो. का? कारण त्याला स्वतःच्या कष्टाचं फळ विकायला, त्याचं मूल्य ठरवायला त्याला कधी शिकवलंच नाही. पण मग कांतारामध्ये क्रांती कधी होते हो? जेव्हा तो कांताराचा रक्षक, तो शिवा त्या जंगलाच्या बंधनातून बाहेर पडतो, तो शहरात येतो, तो बाहेरचं जग पाहतो, तो बघतो की जग वेगळं आहे, त्याला कळतं आपली फसवणूक होते. तेव्हा त्याला कळतं की अरे हे लोक जे करू शकतात ते मी पण करू शकतो, माझ्याकडे तर ती गोष्ट आहे जी त्यांच्याकडे नाही, ती म्हणजे कष्ट करण्याची आणि निर्मिती करण्याची ताकद. हा शेतकऱ्याच्या मुलांनो, नोकरी करणाऱ्या माझ्या मित्रांनो, हीच तुमची क्रांतीची वेळ आहे. तुम्हालाही नोकरीचा आणि फक्त कष्ट करण्याचा मानसिक पिंजरा तोडून बाहेर यावं लागेल. तुम्हाला बघावं लागेल की तुमची खरी किंमत काय. तुम्ही जे 10-10 तास राबून 50,000 कमवतात ना, त्याच कामाचा बिझनेस करून तुमचा बॉस 5-5 लाख रुपये कमवतोय. शेतकरी जो माल 10 रुपयांना विकतो तोच व्यापारी 100 रुपयाला विकतोय. ही फसवणूक आता थांबली पाहिजे. अरे याला फसवणूक नाही म्हणत, याला आपली तयारी नाही म्हणत. आता सर्वात महत्वाचा मुद्दा म्हणजे तुम्ही व्यापार का करू शकत नाही? कारण एक गोष्ट लक्षात ठेवा, जे कष्ट तुम्ही घेऊ शकतात ना तो व्यापारी कधी घेऊ शकत नाही बरं का. शेतकऱ्याला माहित असतं खरं सोनं कसं पिकवायचं, एका इंजिनियरला माहित असतं कसं प्रोडक्ट बनवायचं. जो मातीतून, जो शून्यातून सोनं काढू शकतो तो विकू शकत का नाही? आणि जो व्यापारी व्यापार करतो तो तुम्ही 1000 पटीने जास्त चांगला आणि प्रामाणिकपणे करू शकतात का? कारण तुम्हाला प्रोडक्ट माहितीये, तुम्हाला कष्ट माहितीये, तुम्हाला ग्राहक माहितीये. व्यापाऱ्याला फक्त नफा माहित असतो. तुम्हाला फक्त एक गोष्ट शिकायची आहे, मार्केटिंग आणि सेल्स. आणि विश्वास ठेवा, ते शिकणं रोज 12 तास दुसऱ्यासाठी राबण्यापेक्षा खूप सोपं आहे. मला माहिती आहे तुम्हाला भीती वाटते, मी जर बुडालो तर लोक काय म्हणतील, माझ्याकडे पैसे नाहीत. ऐका, कांताराच्या रक्षकाने जेव्हा राजाविरुद्ध बंड केलं तेव्हा लोक त्याला वेडे म्हणाले, पण तो लढला. त्याच्याकडे तर कपडे सुद्धा नव्हते. आज लोक त्याला देव मानतात त्या पिक्चरमध्ये. नोकरीत राहून तुम्ही रोज 8 तास स्वतःला विकताय, त्यात रिस्क नाही का?
बिझनेसमध्ये रिस्क आहे, पण स्वतःचं मालक होण्याची, स्वतःचं राज्य उभं करण्याची संधी पण आहे. आणि पैशाचं म्हणाल तर बिझनेस पैशाने नाही, तर माइंडसेटने सुरू होतो. मी पण एक सिरीज सुरू केली होती, 21 दिवस 21 बिझनेस. या युट्यूब चॅनलवरती जाऊन बघा, खूप सारे आयडिया मी स्वतः दिलेला आहे. पण मित्रांनो, फक्त तुमची तयारी पाहिजे. म्हणून सुरुवात लहान करा. कांतारा फक्त एक चित्रपट नाही, त्याच्यामध्ये खूप सारे बिझनेसचे विचार आहे आणि तो विचार स्वतःच्या हक्काचा, स्वतःच्या अस्तित्वाचा. मित्रांनो, आज वेळ आली आहे नोकरीच्या कष्टातून, बंधनातून बाहेर पडण्याची. शेतकऱ्याच्या मुलांनो, आता शेतकरी उद्योजक बना. नोकरी करणारे मित्रांनो, आता एम्प्लॉय नाही, एंटरप्रेन्युअर बना. तुमचा माल, तुमचा नफा, तुमचं भविष्य. जय हिंद, जय महाराष्ट्र. हा व्हिडिओ त्या प्रत्येक मित्राला शेअर करा जो बिझनेस सुरू करायला घाबरतोय आणि स्वप्न पूर्ण होण्यापासून लांब राहतोय. आणि कमेंटमध्ये सांगा, तुम्ही हा पिंजरा तोडायला तयार आहात का? हर घर उद्योजक, घर घर उद्योजक.